आज आम्ही सगळे भांडे कुंडे घेऊन भंडारा करायसाठी मळ्यात आलो. तटी एवढा खतरनाक सीन झाला रे बा की काय सांगू तुम्हाला. ब्लॉग शेवटपर्यंत पहा. तुम्ही जर आपल्याला फॉलो नशीन करेल तर फॉलो करून घ्या. ते झालं असं की सकाळ सकाळी आंघोळ करून मी मंदिरावर आलो, कारण की आज काकडा आरतीचा शेवटचा दिवस होता. अबे हो, कैकले आंघोळ केली की नाही तसेच नारळ फोडून राहिला. शेवटच्या दिवशी पूर्ण गावातून मिरवणूक निघत असते. आता एक महिना कंटिन्यू पुजारीच होते तुम्ही, तुम्हाला चांगलीच बायको भेटते, टेन्शन नका घेऊ. गावातून फिरून आम्ही मंदिरावर आलो. आपल्या छोट्याला म्हटलं काळ गाडी आपल्याला थोडंफार सामान आणायला शेगावला जावं लागते. अबे आज आपल्या गावात लेको भंडारा आणि तुम्ही लेको कामावर चालले, सोपते का तुम्हाला? शेगावले आल्यावर पहिले तेलाच्या पन्न्या घेतल्या. छोट्याला म्हटलं चाल पहिले नाश्ता करून घेऊ, नाहीतर आमचा भंडारा म्हटलं म्हणजे किती वाजता स्वयंपाक होईल याची काही गॅरंटीच नाही. अरे काळा रे फटाफट भांडे चाला ना, घ्या ना लवकर मयात रे बा. आणि आपल्या गावातल्या पोट्टेचा काही विषय नाही, सगळे पोट्टे ऑलराऊंडर. पहा बरं येता बरोबर कणिकही भिजवली, गोळेही केले आणि तेवढ्यात ॲटो आलो आणि ॲटोतल्या क्या नाही खाली गेले. आता राहायला नंबर फक्त बापले काप्याचा. फटाफट पोट्टेनं बापले कापून घेतले. जे कापेल बापले होते ते कढईतून एकदम लाल जरद काढून घेतले. यांना तर पुरे हात कामातून जातात का. पहा बरं कशी झाली एकदम लाल जरद तर्रीवाली भाजी. मेलो ले का स्वयंपाक होत नाही तर एकदम ताटावरून प्लेटा घेऊन सगळे रेडी. प्लेटा आहेत की काय रे बा, येन तर कोपराच आणले रे बा घरून. या रे बा तुम्ही बी जेवण करायला, अजून माणसानं जेवण करायला बोलावलं नाही. पाटील सणान चालत्या, शंभर रुपये वसूल झाले पाहिजेत बरं. आता जेवण तर सगळेचेच झालते, पण हे पोट्टे सट खाऊन लेकाची निंबाखाली बसेल होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता राहील ते फक्त भांडे घासायचे. जाऊ द्या, भांडे तर घेतो आम्ही घासून आता, पण तुम्ही जसे आपले पंधरा हजार फॉलोअर्स लवकर केले तसेच गप्पा गप वीस हजार लवकर करून टाका. चला मग मंडळी, भेटू पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये.